नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या batmya आपण बघणार आहोत, पण सुरुवातीला बातमी अमरावतीतल्या एका भीषण अपघाताची. कारण शहरातल्या रहाटगाव रिंग रोडवर हा अपघात झाल्याची माहिती कळते. दुर्दैवाची बाब म्हणजे यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. 4 चाकी म्हणजे एक गाडी आणि एका ट्रकची ही धडक झाली. ओव्हरटेक करताना हा भीषण अपघात झाल्याची माहिती कळते. यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला आणि 5 जण गंभीर जखमी आहेत अशी देखील माहिती सध्या कळते. आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आणि ती अमरावतीतली आहे. रहाटगाव रिंग रोडवर ट्रक आणि टवेराचा ओव्हरटेकच्या नादात हा भीषण अपघात झाला. पण गाडीची अवस्था पाहिली तर आपल्याला कळू शकेल की हा अपघात किती भयंकर आहे. एकाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती कळते. 5 जण यात गंभीर जखमी झालेत. ट्रक अमरावतीहून नागपूरकडे जात असताना हा अपघात झाल्याची माहिती कळते. अधिक माहिती घेणार आहोत संजय शेंडे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. संजय, अत्यंत भीषण असा हा अपघात म्हणायला हवा. काही अधिक माहिती या संदर्भातली कळू शकली का?
रेणुका, सकाळी 11:30 वाजताची ही घटना आहे. त्या अंजनगाव बारी येथील पोकळे परिवारातील जे सगळे नागरिक, जवळपास 10 लोक जे होते ते साक्षगंधाच्या कार्यक्रमासाठी हे वलगावकडे जात होते. त्याच दरम्यान वाहन चालक, तवेरा वाहन चालक याने आपले वाहन ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, तर वलगाववरून नागपूरच्या दिशेने जाणारा जो ट्रक होता या ट्रक आणि या तवेरामध्ये समोरासमोर भीषण अपघात झाला. या भीषण अपघात एवढा जबरदस्त होता की या अपघातामध्ये तवेरा जे तवेरा अक्षरशः चेंदामेंदा झाली आणि या तवेरामधील 4 जण जे वाहन चालक रोशन रमेश आखरेसह 4 जण जागीच ठार झाले होते आणि या सगळ्या जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, त्या खाजगी रुग्णालयात तसेच इथल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात. तर रुग्णालयात नेत असताना एकाचा मृत्यू झाला. असे या जवळपास या अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला, तर 5 जण अजूनही जखमी असल्याचं सांगितलं जात आहे. घटनास्थळी पोलिसांना माहिती मिळताच नांदगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पूनम पाटील या घटनास्थळी दाखल झाल्या. सर्व जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र हे जे पोकळे परिवार होतं, पोकळे आणि गाडगे परिवारातील हे सगळे एकाच परिवारातील नातेवाईक होते आणि जवळपास 5 लोकांचा या ठिकाणी मृत्यू झाला, 5 लोक जखमी आहेत. सध्या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू झाला असला तरी हा भीषण अपघात, एवढा अपघातामध्ये ट्रकचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ट्रकचे दोन्ही चाकं जे अक्षरशः निघून गेलेल्या ट्रकने अनियंत्रित झाल्यामुळे एक रस्त्यावर असलेला एक ट्रक एक पोल जो आहे विद्युत पोल देखील अक्षरशः तोडून टाकलेला आहे आणि यामुळे निश्चितच अमरावतीकरांवर आणि अंजनगाव बारी येथील आखरे परिवार असेल, पोकळे परिवारावर निश्चितच दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
संजय, म्हणजे मृतांची संख्या आता आधी 4 आणि त्याच्यात उपचारादरम्यान आणखीन एक मृत्यू झाला, अशी मृतांची संख्या 5 आणि गंभीर जखमींची संख्या 5.
रेणुका, निश्चितच ठाणेदार यांनी दिलेल्या माहितीनुसार 4 जण जे आहेत, 4 जण जागीच ठार झाले होते, तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, असे 5 जण मृत्यू झाले. तर 5 जण जे आहे, 5 जण अजूनही उपचार घेत आहेत. काही लोकांवर खासगी रुग्णालयात तर काही जखमींवर अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनास्थळी अमरावती अकोल्याचे पालकमंत्री आणि अमरावतीचे जे राज्यमंत्री बच्चू कडू आहेत, बच्चू कडू यांनी घटनास्थळी भेट दिली आणि दवाखान्यात जाऊन सुद्धा या जखमींची विचारपूस केली. तसेच तातडीने यांच्यावर उपचार करण्याचे आदेश सुद्धा बच्चू कडू यांनी दिले. रेणुका,
संजय, अगदी शेवटचा प्रश्न अशासाठी की हा जो चालक ज्यांना ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला तो म्हणजे ड्रायव्हर होता का या कुटुंबियांपैकी कोणी एक होता?
तो खरं तर या अंजनगाव बारी गावातीलच होता. तो 6 महिन्यापूर्वी रोशन आखरे म्हणून जो वाहन चालक आणि मालक होता याने हे वाहन घेतलेलं होतं आणि 6 महिन्यापासून तो रोजगार मिळावा म्हणून या तवेरावर स्वतःच चालक मालक होता आणि स्वतः गाडी चालवायचा. त्यामुळे हे या आखरे जे नातेवाईक आहे पोकळे गाडगे यांचा नातेवाईक जरी नसला तर मात्र गावातला होता. तो अंजनगाव बारी या गावातलाच होता. जवळपास या अपघातात जर आपण 10 पैकी जर पकडले तर जवळपास 7 लोक जे आहे, 7 लोक हे अंजनगाव बारी येथीलच आहे. हा त्यांचा नातेवाईक नसला तरी मात्र गावातील शेजारी राहणारा युवक आहे, हे यावरून निश्चितच स्पष्ट झालेलं आहे. रेणुका.
धन्यवाद संजय या सगळ्या माहितीबद्दल. आणि संजयनी जशी आणखीन एक माहिती दिली आहे ज्याचा उल्लेख देखील आहे की साक्षगंध सोहळ्याला जाऊन परत येत असतानाची ही दुर्घटना आहे आणि जखमींवर अमरावतीच्या खासगी रुग्णालयात उपचार देखील सुरू आहेत. भीषण अपघातात आधी ही संख्या 4 होती, पण आता जी माहिती कळते त्यानुसार उपचारादरम्यान आणखी एकाचा मृत्यू म्हणजे ही संख्या 5 वर पोहोचली. पुढची बातमी आपण बघणार आहोत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या अनावरणावरून आणि आता आणखीन एक वाद पेटण्याची शक्यता आहे. आज भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर मेंढपाळांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करणार आहेत. मात्र 2 एप्रिलला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हे अनावरण होणार होतं. गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांच्या हस्ते अनावरणाला विरोध दर्शवला आणि त्यामुळे ते शरद पवारांच्या आधीच आज अनावरण करतायत. त्यामुळे आता स्मारक परिसरात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि पालकमंत्री जयंत पाटील यांचा छुपा अजेंडा इथे राबवला जातो आणि त्याच्यामुळे त्याला आमचा विरोध असल्याचं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय.
पत्रे बाजूला लावल्यामुळं अहिल्यादेवींना तुम्ही कोंडून ठेवायचा जे प्रयत्न करताय त्या गोष्टीसाठी मी माननीय जयंत पाटील आणि शरद पवारांचा जाहीरपणे निषेध करतो की तुम्ही किती खालच्या पातळीला चाललाय. असं कुठंच घडलं नाही देशामध्ये की एखाद्या स्मारकाच्या उद्घाटनाच्या वेळेस ते पूर्ण पॅक करावं. तुम्ही ते स्मारक पॅक करू शकताय, पण अहिल्यादेवींच्या विचाराला तुम्ही थांबवू शकत नाही आणि तिथं जाण्यापासून आम्हाला तुम्ही रोखू शकत नाही.
दरम्यान छगन भुजबळ यांनी पडळकरांवर टीका करत पवारांवर कशा प्रकारचे आरोप करायचे हे त्यांना कळत नाही का असा सवाल उपस्थित केला. बघूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू द्यात, परंतु पडळकरांना हा विचार करायला पाहिजे की पवार साहेबांनी नेहमीच मनुवादाला विरोध केलेला आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या हस्ते अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याचं अनावरण होणं हे अतिशय उचित आहे.
दरम्यान तुम्हाला जर कलम 144 लावायचा असेल तर 15 दिवसांसाठी लावा आणि शरद पवारांनाही उद्घाटन करू देऊ नका असं चंद्रकांत पाटील यांनी काय म्हटलंय बघूयात त्यांनी सविस्तर काय प्रतिक्रिया दिली.
केवढा पोलिसी दरारा आहे, केवढी पोलीस यंत्रणा ताब्यात घेतली आहे. 144 कलम आणि काय 144 कलम अप टू सेकंड म्हणजे 2 तारखेला सकाळी 10 पर्यंत. का तर 2 तारखेला सकाळी 10 नंतर पवार साहेब येणार. लावायचं तर 144 लावा ना 15 दिवस तुम्ही, 2 तारखेचा कार्यक्रम पण होऊ देऊ नका. हे सगळे जे चाललंय ना, पोलीस यंत्रणेला मी इशारा देतो की हे नाही चालणार, फार दिवस नाही चालणार. कालचक्र हे फिरत असतं, कधी आम्ही वर होतो, कधी आम्ही खाली आहोत, कधी आम्ही पुन्हा वर जाऊ.
आणि या मुद्द्यानंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत. शिवसेना आणि भाजपमध्ये गेल्या 2.5 वर्षांपासून आरोप प्रत्यारोप तर सुरू आहेतच आणि त्यात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या एका विधानामुळे पुन्हा एकदा राजकीय प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 22 तास काम करतात आणि फक्त 2च तास झोप घेतात असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी गेल्या आठवड्यात केलं होतं आणि याच विधानावरून राऊतांनी त्यांच्यावर खोचक शब्दात टोला लगावला आहे. बघूयात ते नेमकं काय म्हणाले.
या देशात दुसरं कोणी काम करत नाही, जगात दुसरं कोणी काम करत नाही, ना बायडन करत, ना पुतीन करत, ना प्रधानमंत्री ब्रिटनचे जॉन्सन करत किंवा जे कोणी आहेत ते, ना झेलेन्स्की करत. फक्त प्रधानमंत्री मोदी हे 22 तास काम करतात, 24 तासाचे 22 तास काम करतात. समजून घ्या, त्यांना फक्त 2 तास जेमतेम झोप मिळते. पण चंद्रकांत दादा पाटलांचं असं म्हणणं आहे की ते आता संशोधन करतायत की ती 2 तास झोप जी आमच्या प्रधानमंत्र्यांना मिळते तीही मिळू नये आणि 24 तास त्यांनी देशाची सेवा करावी असं ते म्हणतात. हे ऐकून खरोखर प्रधानमंत्र्यांची ही 2 तासाची झोप सुद्धा उडाली आहे. ही चमचेगिरीची हद्द आहे. अशी चमचेगिरी या देशामध्ये, चमचेगिरी यापूर्वी झाली आहे गेल्या 60 वर्षात. महात्मा गांधी नाही चमचे होते, सरदार पटेल नाही चमचे, चमचे तो सबके पास है, लेकिन ऐसे चमचे हमने देखे.
दरम्यान संजय राऊत यांच्या टीकेला भाजप नेते राम कदम यांनी उत्तर दिले. बघूयात ते काय म्हणालेत.
शिवसेना के नेता और उनका दल प्रतिदिन 1 या 1.5 घंटे से अधिक काम नहीं कर पाता और दूसरी ओर देश के प्रधानमंत्री प्रतिदिन अविरत 22 घंटे काम करते हैं, उनकी निद्रा केवल 2 घंटे की है। यह सच्चाई शिवसेना नेता स्वीकार नहीं कर पा रहे, इस सच्चाई को वे पचा नहीं पा रहे और शायद इसी बात की मिर्ची लगी होगी। सामना अखबार में उनका जो दुख है वो आज छलक रहा है।
पुढची बातमी आपण बघणार आहोत. भाजप खासदार सुजय विखे पाटील यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचं लग्न झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस नवऱ्याच्या भूमिकेत आणि शिवसेना मूक बायकोच्या भूमिकेत आहे असा टोला सुजय विखे पाटील यांनी लगावलाय.
संसार असा आहे महाविकास आघाडीचा की याच्यामध्ये लग्न हे राष्ट्रवादी आणि सेनेचं आहे, बरोबर. राष्ट्रवादी ह्या नवऱ्याच्या भूमिकेत आहे की त्यांनी काही मनमानी करावी, त्याला कोणी काही बोलत नाही. शिवसेना एक मूक बायकोसारखी आहे, तिला बोलता येत नाही, ती बिचारी मुकी आहे, ती बोलता येत नाही. आणि काँग्रेस हे वराती आहेत की ज्यांना लग्नाची पत्रिका नव्हती पण ते बिनबुले वराती जेवायला गेलेत, त्यामुळे त्यांना लाज नाही आहे. त्यांना जेवायला कोणी बोलवलं पण ते जेवण ताट पण सोडा ना, त्यांना हाणलं खाल्लं तर खाली बसून जेवतील पण ते जेवायचं काय लग्नाचं फुकट जेवण सोडायला तयार नाहीत. हा नवरा मस्त मजा करतोय आणि मूक बायको बिचारी तिला झालेला त्रास सहन करायचा आहे की हिने जर सवत आणली तर माझं काय, म्हणून ते मूक बायकोची भूमिका नाही होत आहे. असं सगळं संसार आहे, ते संक्षिप्तमध्ये सांगतो महाराष्ट्रात जे चाललंय ते. हा गरिबांचा टॅक्स भरलेला पैसा होता जो गरिबांसाठी वापरला जाऊ शकत होता, तर आज त्याचा पैशाचा गैरवापर केला असेल तर ज्याचं मन साफ आहे त्यांनी भीतीच बाळगू नये. शेवटी न्यायालय आहे, कागदं आहेत, पुरावे आहेत. जर एखाद्याने चोरी केलीच नसेल तर मग त्यांनी घाबरायचं काही कारणच नाही. मला एक गोष्ट कळत नाही का प्रत्येकजण रोज टीव्हीवर येतो आणि बोलतो. टीव्हीवर बोलू नका ना येऊन, तुम्ही सांगा हे का आमचे कागदपत्र, आम्ही स्वच्छ आहोत. एक तरी मंत्री त्यांचं कागदपत्र सादर करू शकतो का? नाही. ईडीची कारवाई होते, ईडीची कारवाई. अरे बाबा तुम्ही आता चोऱ्या केल्या असतील तर तुम्हाला धरायचं पण नाही असा तर नियम नाही आहे ना. आणि मोदी साहेबांनी अगोदरच म्हटलं होतं की मैं भी चौकीदार हूँ, तर चौकीदारचं तर काम आहे घर सुरक्षित ठेवायचं आणि देश हे पंतप्रधानांचं घर आहे आणि ते चौकीदार या नात्याने सगळ्या चोरांना पकडतील.
आणि आता बातमी आहे बारामतीतली. अजित पवारांनी आज विविध विकास कामांचं उद्घाटन केलं आणि यावेळी त्यांनी राज्यमंत्री दत्ता भरणे यांना मिश्किल टोले देखील लगावलेत. दत्ता भरणे यांनी इंदापूर तालुक्यासाठी चांगला निधी आणलाय, तुम्ही आता कधीतरी आमच्या तालुक्यालाही निधी द्या असं अजित पवार म्हणालेत. आणि यावेळी भरणेंना नेमकं ते काय म्हणाले ते देखील आपण ऐकणार आहोत.
आम्ही संजय जगताप सगळे सांगत असतो, मामा आमच्याही तालुक्यांवर लक्ष ठेवा, फक्त तुम्ही राज्यमंत्री एकट्या इंदापूरचे नाही आहेत. मला बाबाला विनंती करावी लागते, मला दे बाबा काहीतरी, आता काय करता. बांधकामच्या चाव्या त्यांच्या हातात आहे, पण त्या बाबाला हे माहिती नाही की तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे. मी तिजोरी उघडली, बांधकामाला पैसे दिले तरच ती द्यायचा, नाहीतर काय देणार का. मित्रांनो, आता गाडी घसरायला लागली, आता थांबवतो.
आणि त्या जाऊयात कोल्हापुरात, कारण कोल्हापूर म्हटलं की डोळ्यासमोर येते ती झणझणीत मिसळ आणि याच मिसळीचा वापर आता कोल्हापुरात निवडणुकीच्या प्रचारासाठी केला जातोय. कोल्हापुरात सतेज पाटील यांनी काँग्रेस उमेदवार जयश्री जाधव यांच्या प्रचारासाठी मिसळ पे चर्चा करत नागरिकांशी संवाद साधला, तेव्हाची दृश्य आता आपण बघतोय. दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयात मन की बात हा कार्यक्रम दाखवण्यात आला, ती देखील दृश्य आता आपण बघतो आहोत. भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र बसून ही मन की बात आज ऐकली. आणि आता जाणार आहोत पिंपरीतल्या एका बातमीकडे, कारण पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश यांनी पुन्हा एकदा वेषांतर करून एक मोठी कारवाई केल्याचं समोर आलंय. पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या नावे सामान्य नागरिकांकडून खंडणी उकळणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात पोलिसांना यामुळे यश आलं. रोशल बागल नावानं वारंवार हा तरुण स्वतःला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा मित्र असल्याचं सांगत होता आणि सामान्य नागरिकांना धमकावून त्यांच्याकडून खंडणी उकळत असल्याची माहिती पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश यांना मिळाली आणि त्यानंतर त्यांनी तातडीनं आरोपीला जेरबंद करण्याचं ठरवलं. त्यानुसार वेश बदलून आयुक्त कृष्णप्रकाश स्वतः आरोपी समोर बसले आणि आपण काम करवून घेण्यासाठी आल्याचं भासवत त्यांनी आरोपीला रोख पैसे दिले. पण आरोपीनं पैसे स्वीकारताच कृष्णप्रकाश आपल्या मूळ रूपात जेव्हा आले आणि त्यानंतर या आरोपी रोशलला त्यांनी रंगेहात जेरबंद केलंय.
पत्रकार मित्र आहे, त्यांच्या माध्यमाने त्यांना बोलणी करून घेतले की आमच्या एक जमीनच्या मॅटर आहे आमचे भावाचा आणि ते मॅटरसाठी किती पैसे लागेल, तर त्याने 2.5-3 लाख रुपया सांगितले की 2.5-3 लाख रुपया त्या मॅटरसाठी लागेल. तर त्याने सांगितले की तुम्ही CP साहेबांशी बोलणं करून द्याल काय किंवा भेटी करून द्याल काय? तेव्हा पण ते सांगितले करून देईन, पण अगोदर पैसे द्या. त्याने सांगितले त्यांना सरळ पैसे द्यायचे का? नाही नाही, माझ्याकडे पैसे द्या, नंतर मी करून देईन आणि तुम्हाला बॉन्ड लिहून देईन.
तुमचे काम असा की काम होईल आणि तुमचे पैसे घेतलेले आहे, तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही. हा सर्व नियोजन यांच्या सर्व ग्रुपमध्ये झालेले आहे असं मला वाटते. त्यांचे जे सोबत राहते जे महिला आणि त्यांचे जे मित्र रणजीत आहे त्यांच्या सोबत मिळून हा प्लान झालेला आहे आणि त्या प्लान निशी त्याने हे केला होता. पण त्यांना आपण डेकॉय माणूस पाठवून ट्रॅप केला. त्या डेकॉयमध्ये मी पण स्वतः होतो, मी पण वेश पालटून वेषांतर करून तिथे गेलेलो होतो आणि ज्यामुळे मला कोणी इथे हॉटेलमध्ये ओळखलं नाही.
दरम्यान पोलीस अधिकाऱ्याच्या नावे खंडणी उकळणारा हा पोलीस ज्या ठिकाणी भाड्यानं राहत होता त्या मालकांना देखील ही व्यक्ती धमकावत असल्याची प्रतिक्रिया या घर मालकांनी देखील दिली आहे. बघूया त्यांची काय प्रतिक्रिया.
ओळख बिळख काय नाही. मग त्यांनी मला आयडेंटिटी कार्ड दाखवलं, त्याचं लोगो दाखवलं आणि सांगितलं मी कमिशनर ऑफिसमध्ये क्राईम ब्रँचमध्ये आहे, कृष्णप्रकाश सर आहेत, त्यांचं सगळं ऑफिसचं कामं सगळं मीच बघतो. आणि मग मला पण विश्वास पटला I card वगैरे बघितल्यामुळं. मी त्याला नाही का म्हणलं, मी इमिजिएट चावी दिली. त्यांनी एक 5,000 रुपये दिले मला, बाकीचे पैसे 2 दिवसात देतो म्हणला. आणि मग 1-2 महिन्यानंतर मला खूप नाही का म्हणजे कळालं सोसायटीच्या माध्यमातून. सोसायटीचे चेअरमॅन मला फोन करायचे की बाबा वो फ्लॅट में कौन रहता है, उनका ॲग्रीमेंट नहीं है. तो मग मी नाही का त्यांना सांगितलं बाबा ॲग्रीमेंट दे नाही तर खाली कर. मग ते लोकांनी काय केलं, मला नाही का म्हणजे त्रास द्यायला चालू केलं की.
आणि नंतर बातमी आपण बघणार आहोत पुण्यातली बनावट सनदी अधिकाऱ्यांच्या नावानं स्पर्धा परीक्षांची सदोष पुस्तकं खपवली जात असल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यात समोर आलाय आणि या फसवणुकीविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात रीतसर तक्रारही दाखल झाली आहे. पण या निमित्तानं पुण्यात काही क्लास चालक आणि पुस्तक विक्रेत्यांनी MPSCचा कसा बाजार मांडलाय याचा पर्दाफाश करणारा हा स्पेशल रिपोर्ट.
बनावट सनदी अधिकाऱ्यांच्या नावाने स्पर्धा परीक्षा पुस्तकांची विक्री. एकाच पुस्तकात तब्बल 150 प्रश्न चुकीचे. परीक्षार्थींच्या भविष्याशी खेळणाऱ्यांवर काय कारवाई होणार? MPSCचा बाजार मांडणाऱ्यांना शासन होणार का? महाराष्ट्रात दरवर्षी किमान 8 लाख परीक्षार्थी स्पर्धा परीक्षांना बसतात. अशातच आता पुस्तक विक्रेत्यांकडूनही शेकडो परीक्षार्थींची मोठी फसवणूक घडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सॅमकट्टा प्रकाशित फक्त स्टेट बोर्ड अंतिम सत्य या सदोष पुस्तकात अंदाजे 150 प्रश्न चुकल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय.
शासनानं असं केलं पाहिजे की ऑथेंटिक किंवा शासनाकडून परमिशन घेतली पाहिजे की आम्ही हे हे पुस्तक आम्ही लिहित आहे किंवा त्याची पुरावे पहिल्यांदा शासनाकडे दिले पाहिजेत की बाबा हे ऑथेंटिक आहे, आम्ही हे बरोबर आम्ही काढलेली आहे माहिती, तर त्याची माहिती शासनाने तपासून मगच त्याला परमिशन दिली पाहिजे ते पुस्तक लिहिण्यासाठी, मग मुलांचं नुकसान होणार नाही.
विशेष म्हणजे या पुस्तकाचे संपादक डॉक्टर वैभव माळवे हे पोलीस उपाधीक्षक असल्याची जाहिरात करून हे पुस्तक खपवलं गेलंय. पण MPSCने असे कोणीही अधिकारीच सिलेक्ट झाले नसल्याचं लेखी उत्तर दिलंय.
आज जे हा प्रकार काय उघडकीस आला आहे अत्यंत चुकीचा आहे. जरी अशी घटना असेल आणि खरंच असेल तरी अत्यंत चुकीचा आहे, कारण काही विद्यार्थी हा त्या पुस्तकाचा लेखक कोण आहे, प्रकाशक कोण आहे हे बघून पुस्तक खरेदी करत असतो. जर अशी जर बोगस नावं टाकून हे पुस्तक विकत असतील तर विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा हा खूप मोठा खेळ आहे. हे लोक प्री सुद्धा यांचे पूर्वप्रश्न गेले नसते तरीही पुस्तकं छापतात आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा खेळ करतात. आजकाल आपण म्हणतो पॉईंटवर रिझल्ट आला आहे, 25 पॉईंट 50 पॉईंट विद्यार्थी फेल झाला तर तुला पूर्ण स्पर्धेतून बाहेर पडतो. जरी आणि या पुस्तकामध्ये अनेक चुका आहेत, हे खूप गंभीर बाब आहे. अशा कुठल्याच लेखकाने विद्यार्थ्यांच्या आयुष्याचे खेळ करू नये ही एक मी विनंती करेल एक विद्यार्थी म्हणून.
या फसवणुकीच्या विरोधात पुणे पोलिसात रीतसर तक्रार दाखल झाली असून या प्रकरणाची चौकशी सुरू केल्याचं DCP Priyanka Narnaware यांनी सांगितलंय.
पाटोळे जे आहेत, RT activist आहेत, त्यांनी तो तक्रारी अर्ज दिला. त्यांच्याकडे काही MPSCच्या विद्यार्थ्यांनी जे अभ्यास करतात त्यांना काही चुकीचे प्रश्न उत्तरं आढळले काही पुस्तकांमध्ये, तेव्हा त्यांनी व्हेरीफाय केलं आणि त्यांना डाऊट झाला की जे रायटर्स आहेत त्याच्यातले हे ॲक्च्युली DYSP आणि असे वेगवेगळ्या रँक्सचे लिहिलेले होते, तर हे ॲक्च्युली आहेत का, एवढी चुकीची प्रश्न उत्तरं कशी, म्हणून मग त्यांनी ते व्हेरीफाय केलं आणि मग ते RT activist यांच्याकडे गेले आणि मग त्यांना घेऊन ते पोलीस स्टेशनला आले. तर आम्ही त्याच्यामध्ये त्या संदर्भामध्ये अर्ज चौकशी सध्या सुरू आहे आणि त्याच्यामध्ये निष्पन्न होत आहे. अजून काही आम्ही 2-3 फॅक्ट्स त्याच्यामध्ये व्हेरीफाय करून त्याच्यामध्ये आम्ही 420चा गुन्हा दाखल करतोय.
पुण्यातला पेठांचा परिसर हा MPSC class चालक आणि पुस्तक विक्रेत्यांसाठी अक्षरशः बाजार बनून गेलाय. शासकीय अधिकारी बनण्याचं स्वप्न उराशी बाळगून शहरात आलेल्या विद्यार्थ्यांना अशी सदोष पुस्तकं विकून सर्रास लूट सुरू आहे.
म्हणजे शेकडो मुलं मोठ्या अधिकारी होण्याच्या आशेने पुण्यात येतात, अभ्यास करतात, आईबापाचा पैसा खर्च करतात, पण त्यांना जर अशा पद्धतीने चुकीची पुस्तकं उपलब्ध असतील बाजारात तर ऑब्व्हियसली ते नापासच होणार आहेत. म्हणूनच MPSCने आता कुठेतरी काही ठराविक या संबंधात कार्यप्रणाली ठरवण्याची गरज आहे, जेणेकरून मुलांची अशी दिशाभूल होणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंसाटे, चंद्रकांत फुंदे, news18 lokmat, Pune.
आणि आता बातमी आहे मुंबईतली. मुंबईतल्या हवेची ढासळती गुणवत्ता, वाढतं प्रदूषण या सगळ्याचा अभ्यास करून आता त्यावर उपाययोजना आखण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या सहकार्यानं मुंबई महानगरपालिका 5 ठिकाणी वायू गुणवत्ता सर्वेक्षण केंद्र उभारणार आहे. भायखळ्यात राणीच्या बागेसह शिवडी, घाटकोपर, देवनार, कांदिवली या जागा या केंद्रांसाठी निश्चित करण्यात आल्या आहेत आणि या केंद्रांमधून मिळालेल्या माहितीच्या आधारे मुंबईकरांना प्रदूषणाविषयीची माहिती आणि आरोग्यविषयक सल्ला देखील दिला जाणार आहे.
कुठे कुठेही केंद्र उभारली जाणार आहेत त्याची माहिती देखील सध्या आपण बघतोय. वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान भायखळा, त्याचबरोबर पंतनगर पालिका शाळा क्रमांक 2 जी घाटकोपर पश्चिमेला आहे, पालिका शाळा संकुल शिवडी कोळीवाडा, त्याचबरोबर चौथी जागा आहे पालिका चारकोप प्रसूतीगृह कांदिवली पश्चिम इथलं, शिवाजीनगर बेस्ट बस आगार इथे देखील हे केंद्र उभारलं जाणार आहे. मुंबईतल्या प्रदूषणाचा अभ्यास या केंद्रामधून केला जाणार आहे. त्याचबरोबर तापमानातल्या चढ उताराची नोंद यामुळे ठेवता येणं शक्य होईल. हवेच्या गुणवत्तेची आत्ताची स्थिती म्हणजे वर्तमान स्थिती काय आहे हे देखील कळू शकेल. LED फलकांद्वारे प्रदूषणाचं प्रमाण किती आहे हे दाखवलं जाईल. उपाययोजनांसाठी आवश्यक सतर्कता बाळगली जाईल आणि आरोग्यविषयक सल्ला देखील त्यानुसार दिला जाईल. आणि तसंच कोल्हापुरात आज इथे कॅट शो पार पडला. विविध पद्धतीची मांजरं या शोचं आकर्षण होतं. कोल्हापुरात मातीत पार पडलेल्या या शोला नादखुळा प्रतिसाद मिळाला. एक रिपोर्ट बघूयात.
कोल्हापूरमध्ये कॅट शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कॅट शोला देशभरातून विविध राज्यातले जे मांजर आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपणाला या ठिकाणी पाहायला मिळते विविध बक्षीस आहेत ती या कॅट शोच्या माध्यमातून या मांजरांच्यासाठी देण्यात येते. खरं तर या मांजरांची काळजी घेण्याचं काम आहे ते हे सगळे मांजरांचे मालक आहेत ते करत असतात. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या संख्येनं या ठिकाणी हा शो बघण्यासाठी या ठिकाणी नागरिक आलेले आहेत आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण कशा पद्धतीनं या मांजरांना आपलंसं करताना हे सगळे मांजरांचे मालक आपल्याला पाहायला मिळतात. अगदी स्पर्धात्मक दृष्ट्या हे मांजरं या ठिकाणी दाखल झालेले आहेत. देशभरातून विविध राज्यातून ही मांजरं आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि लहान आणि मोठ्या मांजरांचं आकर्षण सर्वांनाच असतं आणि हे आकर्षण या ठिकाणी आपणाला पाहायला मिळते आणि याच आकर्षणातून हा कॅट शो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कॅट शोच्या माध्यमातून जे मांजर या ठिकाणी उत्कृष्ट ठरेल त्या मांजराला बक्षीस देऊन आहे ते त्याचा सन्मान करण्यात येणार आहे आणि हा कॅट शो पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे ती गर्दी झाल्याचं पाहायला मिळते. या ठिकाणी पाहू शकताय एक वेगळ्या प्रजातीचं हे मांजर आहे आणि परीक्षक त्याचं या ठिकाणी परीक्षण या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. एकूणच पाहायला गेलं तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कॅट शोला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि लहान मुलांचं विशेष आकर्षण या कॅट शोच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळते. त्यांची मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचं दिसून येत आहे. ज्ञानेश्वर साळुंके, news 18 lokmat, Kolhapur.
आणि यानंतर एक नजर टाकणार आहोत देशातल्या प्रमुख शहरांच्या आजच्या तापमानावर.
आजचं तापमान. प्रायोजक मैंगो एअर कूलर. इन गर्मियों में घर ले आए मैंगो एअर कूलर वाली ठंडक.
आणि या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतोय. स्वतःची काळजी घ्या, कोरोना प्रतिबंधक नियमांचं पालन करा आणि त्याचबरोबर यूट्यूबवर देखील आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे या सगळ्या बातम्यांचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पहा फक्त news18 lokmat.